bachukadu Omprakash Babarao Kadu यांचा जन्म पाच जुलै एकोणीसशे सत्तर साली झाला. त्यांचं जन्म ठिकाण आहे बोलोरा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा amaravati. शिक्षण झालं B com, B P Ed आणि त्यांना भाषा येतात हिंदी, इंग्रजी, मराठी. मुख्यतः prahar जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, मतदारसंघ achalpur, जिल्हा amaravati. बच्चू कडूंच्या बद्दल अनेकांनी अभ्यासलंय, अनेकांनी वाचलंय, अनेकांनी पाहिलंय. मात्र bachukadu आहेत कोण, बच्चू कडूंचा नेमका परिचय काय? शालेय शिक्षण घेत असताना गावातील तमाशाबंदी करण्याकरता बच्चू कडूंनी पुढाकार घेतला. सन एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या शालेय विद्यार्थ्यांच्या प्रवेशाकरिता आंदोलन, कापूस वीज प्रश्नाकरिता ढेरा आंदोलन, आदिवासींच्या जमिनीकरिता अर्धदफन आंदोलन, स्वतःच्या लग्नाच्या खर्चातून बचत करून दोनशे पन्नास दिव्यांग बावंद बांधवांच्या लग्न समारंभात तीन चाकी सायकलिंग कृत्रिम अवयवांचे वाटप करणारा हा माणूस. विद्यार्थ्यांसाठी पुस्तक योजना सुरू केली. पूर्णा उत्सवातील विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन या माणसानं सुरू केलं. विदर्भस्तरीय कुस्ती कबड्डी स्पर्धांचे आयोजन करून अनेक खेळाडूंना प्रेरणा देणारा हा बच्चू भाऊ. अधिकाधिक हृदयरोग रुग्णांना दत्तक घेऊन त्यांच्यावर उपचार करून यशस्वी शस्त्रक्रिया करण्यासाठी पुढाकार. अनेक ब्रेन ट्युमरच्या रुग्णांना मदत केली. वैद्यकीय साहित्याच्या माध्यमातून मदत पोहोचवली. लाखो हजारो लोकांना रक्तदान शिबिरांचं आयोजन करून हजारो लोकांना बाटल्या ह्या माणसाने उपलब्ध करून दिल्या. Mumbai K M hospital, general hospital, Amravati medical college, Nagpur येथील रक्तपेढ्यांना रक्तपुरवठा केला. स्वतः ऐंशीहून अधिक वेळा या व्यक्तीनं रक्तदान केलं. एकोणीसशे एकोणनव्वद ब्याण्णव विद्यार्थी सेनेचे प्रमुख म्हणून काम पाहिलं. एकोणीसशे ब्याण्णव एकोणीसशे अठ्ठ्याण्णव शिवसेना तालुका प्रमुख, संस्थापक अध्यक्ष prahar विद्यार्थी संघटना, सदस्य सत्यशोधक बहुउद्देशीय संघटना, टेंगणापूर तालुका चांदूर बाजार जिल्हा amaravati, संस्थापक prahar संघटना, संस्थापक अध्यक्ष prahar महिला दूध उत्पादक संघ, prahar कृषी प्रक्रिया निर्यातदार संस्था संस्थापक म्हणून काम पाहिलं. prahar औद्योगिक विकास संस्था बलोरो, prahar युवा शक्ती संघटना एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी स्थापन केली. prahar संघटनेत पुरस्कार त्यांना मिळाला. रक्तमित्र पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आलं. या पलीकडेही बच्चूभाऊंचं काम पाहण्यास गेलं तर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद व नगर परिषदेमध्ये शहाण्णव सदस्य निवडून आणण्यात त्यांना यश मिळालं. एकोणीसशे त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच एकोणीसशे सत्त्याण्णव दोन हजार दोन आणि सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव या काळामध्ये त्यांनी सभापती पंचायत समितीचं काम पाहिलं, जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम पाहिलं आणि दोन हजार चार ते नऊ, नऊ ते दोन हजार चौदा आणि चौदा ते एकोणीस विधानसभा सदस्य म्हणून त्यांनी विधिमंडळात काम पाहिलेलं आहे. या समितीमध्ये त्यांना अनेक आव्हानं पेलावी लागली, अनेक लोकांना मदत करण्यासाठी त्यांनी कष्ट घेतलं आणि त्यांना छंद मूळतः गडी गिर्यारोहणाचा आहे. अनेक शहीदांच्या गावांना त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. एक व्यक्तिमत्व तसेच एक संयमी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. राणांच्या विरोधात निवडणूक लढत असताना बच्चूभाऊ नेमके कोण हे महाराष्ट्रभर चर्चेचा विषय आहे. नेमके bachukadu कोण आहेत आणि काय आहेत हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडतोय. येणाऱ्या काळामध्ये bachukadu मताच्या माध्यमातून आपल्याला समजतील असं आम्ही राजकीय कथा या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगतो. यापुढीलही काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.